नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालय सुरक्षित नाशिक मोहिमेअंतर्गत भव्य CCTV एक्स्पोचं आयोजन करण्यात आहे. 24 ते 26 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये सिटी सेंटर मॉलमध्ये होणाऱ्या या प्रदर्शनाचं उद्घाटन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते 24 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता झाले. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि गुन्हे उघडकीस आणण्यासाठी CCTV कॅमेऱ्यांची भूमिका महत्त्वाची आहे. याच उद्देशानं पोलीस आयुक्त कर्णिक यांच्या पुढाकारानं सर्व व्यावसायिक आस्थापनांना CCTV कॅमेरे बसवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या एक्स्पोमध्ये प्रामा, हिकविजन, CB plus, matric, ट्रूव्ह्यू, युनुव्ह्यू, USN या नामांकित CCTV कंपन्या सहभागी होणार आहे. या कंपन्या नवीनतम तंत्रज्ञानाची माहिती देतील आणि प्रात्यक्षिकही दाखवतील. नागरिकांना त्यांच्या गरजेनुसार योग्य CCTV कॅमेरे निवडण्यास यामुळे मदत होणार आहे. दागिने व्यापारी, मॉल्स, शाळा, महाविद्यालये, रुग्णालये, हॉटेल्स, रेस्टॉरंट, बँका, वित्तीय संस्था, सोसायट्या, कार शोरूम्स, मंदिरे आणि इतर व्यावसायिक आस्थापनांना या प्रदर्शनास भेट देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, पोलीस निरीक्षक सुशील जुमडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे आणि संदीप चोपडे यांनी या एक्स्पोच्या आयोजनासाठी विशेष परिश्रम घेतलाय. या CCTV एक्स्पोमुळे सुरक्षित नाशिक मोहिमेला निश्चितच बळकटी मिळेल असा विश्वास पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी व्यक्त केला आहे.
आज या एक्स्पोचं उद्घाटन झालंय, काय सांगाल?
सुरक्षित नाशिकसाठी आणि नाशिकमधला क्राईम हा कंट्रोल करण्यासाठी किंवा आपल्याला झिरो टॉलरन्स टू क्राईम करण्यासाठी आपल्याला शहरामध्ये CCTVचं जाळं असणं खूप गरजेचं आहे. स्मार्ट सिटी यांनी 1000 CCTVs पूर्ण नाशिक शहरात लावलेले आहेत. महत्त्वाच्या लोकेशन्सवर त्यांचे CCTVs आहेत. पण प्रत्येक आस्थापना, मग ती कमर्शियल इस्टॅब्लिशमेंट असतील, जे काही बिझनेसेस असतील, कॉर्पोरेट्स असतील, त्याचबरोबर जे सर्व नागरिक आपापल्या सोसायटीजमध्ये राहतात किंवा आपापल्या परिसरात राहतात, यांनी एकत्र येऊन CCTVचं एक प्रायव्हेट जाळं करणं गरजेचं आहे की जेणेकरून कुठेही क्राईम झाला तर तो लगेच डिटेक्ट होऊ शकेल आणि क्रिमिनल्सला आपण CCTVच्या निगराणीमध्ये आहे हे समजल्यावर नाशिकमध्ये कुठेही क्राईम करण्याची हिंमत होणार नाही. तरी माझे या सर्व नागरिकांना, सर्व दुकानदारांना, सर्व आस्थापनांना, सर्व कॉर्पोरेट्सना, सर्व बिझनेसमॅनना विनंती आहे की आपापला परिसर, आणि फक्त आपला परिसर म्हणजे आपला लिमिटेड परिसर नाही, आपला दुकान नाही, तर आपला CCTV जो आहे हा रस्त्याला फेसिंग पाहिजे. तर रस्त्यावर फेसिंग आपण ज्यावेळेला CCTV कराल त्यावेळेला कोण आलं कोण गेलं किंवा काय चालू आहे रस्त्यावर, कारण आपल्याकडे जी येणारी लोकं आहेत, एखादा चोर आला किंवा एखादा हुल्लडबाज आला, एखादा टवाळखोर असेल, तर हे सर्व जे रस्ते येणारे जाणारे आहेत ते आपल्याला कव्हर करायचे आहेत. नाशिक पोलिसनी ही मोहीम हातात घेतलेली आहे. त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्हाला CSR corporate social रिस्पॉन्सिबिलिटीनी 500 कॅमेरेजचं फंडिंग मिळालेलं आहे. तरी सर्व नागरिकांना नाशिक पोलीस आणि पोलीस आयुक्तांचं आव्हान आहे की आपापल्या लेवलला आपण CCTVs install करा आणि हे जे काही एक्सपो सिटी सेंटर मॉलला आम्ही लावलेलं आहे त्याला आपण व्हिजिट करा आणि या एक्सपोमध्ये आपल्याला कुठले कॅमेरे अतिशय स्वस्त आणि अतिशय चांगले, टिकाऊ आणि चांगल्या क्वालिटीचे कॅमेरे या ठिकाणी उपलब्ध आहेत.
ओके.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.